मी असं म्हणतो की हे माझ्या जीवनामधलं महत्त्वाचं प्रोजेक्ट आहे, हे महत्त्वाचं मिशन आहे आणि हे मला पूर्ण करायचं आहे. तर आपल्या प्रोजेक्टचं किंवा आपल्या कामाचं एक वेगळं शिल्प तयार होईल आणि ते शिल्प तयार झाल्यानंतर सर्वजण बघतील, आपल्याला आनंद वाटेल का हे माझ्याकडून तयार झालेलं आहे. नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रत्येकाला वाटतं की मी जे काही काम करतो आहे त्यामध्ये भरपूर यश मिळावं, आपण भरपूर सक्सेसफुल व्हावं किंवा ते काम पूर्ण व्हावं, यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो. पण आज एक गोष्ट आपण पाहणार आहोत जी मी स्वतः देखील करतो आणि माझ्या सरांनी मला ती गोष्ट सांगितलेली होती की असं करून बघूया किंवा असं करून बघ. आणि मी खरं सांगतो की जेव्हा असे काही मोठे कार्यक्रम असतात किंवा एखादं काही मला काहीतरी अचीव करायचं असतं त्यावेळेला मी हा उपाय करतो किंवा ही मानसिकता माझी असते. मी करतो काय की एखादं काम जेव्हा मला करायचं असतं त्यावेळेला त्याला किती कालावधी लागणार आहे, मला काय काय एफर्ट्स द्यावे लागणार आहेत, मला किती त्यासाठी मेहनत घ्यावी लागणार आहे, या सगळ्यांचा विचार करण्यापूर्वी मी असं म्हणतो की हे माझ्या जीवनामधलं महत्त्वाचं प्रोजेक्ट आहे, हे महत्त्वाचं मिशन आहे आणि हे मला पूर्ण करायचं आहे. आपण सिनेमांमध्ये पाहतो किंवा पुस्तकांमध्ये वाचतो की जे लोक मोठे होतात ते एखाद्या प्रोजेक्टवरती काम करतात. सिनेमाचं देखील बघा की ते सिनेमाला सिनेमा नाही म्हणत, ते प्रोजेक्ट म्हणतात की मला हे प्रोजेक्ट पूर्ण करायचं आहे. आणि आपण तसं प्रोजेक्शन केलं, आपण त्या गोष्टी पाहिल्या की हे याची ॲक्च्युली कलाकृती कशी होणार आहे, याचा एंड कसा असणार आहे, किती हॅप्पी असणार आहे किंवा हे काम पूर्ण झाल्यानंतर कसं होणार आहे, तर याची सुरुवात अगोदरपासून होते आणि आपल्या पेशी तशा तयार व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे कोणतंही काम करताना तुम्ही ठरवा की ते प्रोजेक्ट आहे. भलेही तुम्हाला पुढचे 10 दिवस एखादं काम करायचं आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामासाठी 3 महिने लागणार आहे, तरी समजा की माझं प्रोजेक्ट हे पुढच्या 3 महिन्यांचं आहे. याच्यामध्ये मी कामासंबंधित आणि रोजच्या जगण्यासंबंधित ज्या गोष्टी असेल तेवढ्याच करणार आहे. अनावश्यक मित्रमैत्रिणी, अनावश्यक नातेवाईक किंवा अनावश्यक बडबड किंवा गप्पा मारणं किंवा फोनवर बोलणं किंवा चॅट करणं, ह्या सगळ्या गोष्टी आजपासून पुढच्या 3 महिन्यासाठी माझ्यासाठी नाही आहेत. आणि हा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा निश्चितपणे सांगतो की आपण त्या गोष्टीला योग्य न्याय देत असतो. आणि मला असं वाटतं की ह्या गोष्टी मी जेव्हा करतो त्याच्यामुळेच मला काही प्रमाणामध्ये यश मिळतं आहे आणि अजूनही ते मिळणार आहे, कारण की याच्यामध्ये माझी जी काही विचार करण्याची पद्धत आहे, माझा डिझायरनेस जो आहे तो हळूहळू हळू वाढत चाललेला आहे. त्यामुळे तुमच्या घरातल्या व्यक्तींना तुम्ही ही गोष्ट सांगा. समजा 8वीचा अभ्यास किंवा 8वीची परीक्षा, 9वीची परीक्षा हे एक प्रोजेक्ट आहे. मला वार्षिक परीक्षेपर्यंत फोकस राहायचं आहे, मला फिक्स राहायचं आहे, मला विचार करायचा आहे, हा विचार मनामध्ये आणा आणि बघा की तुमचं ते काम कसं पटापट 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 पूर्ण होणार आहे. तुम्ही फर्म राहणार आहात, कारण की अनावश्यक भाग जो आहे तो आपल्या जीवनातला आपण काढून टाकणार आहोत. कोणताही शिल्पकार असतो तो काय म्हणतो की मी अनावश्यक भाग काढून टाकतो त्या दगडामधला आणि शिल्प मी ठेवतो. तसं आपल्या जीवनामधला अनावश्यक भाग म्हणजे आपला आळस, आपलं अतिरिक्त बोलणं, आपल्या आजूबाजूला असणारे टाइमपास करणाऱ्या व्यक्ती, अनेक प्रकारचे फंक्शन्स जिथे भरपूर वेळ आपला जातो आहे, ह्या जर गोष्टी आपण बाजूला काढल्या तर आपल्या प्रोजेक्टचं किंवा आपल्या कामाचं एक वेगळं शिल्प तयार होईल आणि ते शिल्प तयार झाल्यानंतर सर्वजण बघतील, आपल्याला आनंद वाटेल का हे माझ्याकडून तयार झालेलं आहे. मी देखील तीच गोष्ट करतो, म्हणून असं वाटतं की आपण जे काही काम करतो त्याला आपण 100% न्याय देऊ शकतो आहोत. हा विचार करून बघा, आपल्या जीवनाकडे आपल्या कामाकडे एक प्रोजेक्ट म्हणून बघा, मिशन म्हणून बघा, अनावश्यक सगळ्या गोष्टी दूर करा, कामाच्या गोष्टी करा, रोजच्या गोष्टी करा आणि मग तुम्हाला जाणवेल की आपण त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे आणि ते आपल्याला मिळतं आहे. एक प्रयोग तुम्ही करून बघा. समजा तुम्हाला लिखाणकाम करायचं आहे आणि तुम्ही लिहून बघा की मला एक पान लिहायला किती वेळ जातो. समजा एक पान लिहिण्यासाठी आपल्याला पाऊण तास ते 1 तास जात असेल आणि आपण तो टाइमपास समजा 1 तास केला तर आपल्या डोक्यात हा प्रश्न आला पाहिजे किंवा आपल्याला वाटलं पाहिजे की मी त्या ठिकाणी अनावश्यक टाइमपास 1 तास केला, त्याच्याऐवजी माझं एक पान लिहून झालं असतं. या गोष्टीचा विचार जेव्हा आपण करायला सुरुवात करू तेव्हा आपल्याला यश मिळणार आहे आणि 100% मिळणार आहे. हे मी करतो, हे अनेकांनी करावं एवढीच फक्त माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. कारण की यश मिळवण्यासाठी आपण सर्वजण धडपडत असतो. ज्यांना ज्यांना यशस्वी व्हायचं आहे, ज्यांना ज्यांना जीवनामध्ये काहीतरी करून दाखवायचं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे. अधिकाधिक शेअर करा, लोकांना सांगा की अशा प्रकारे काम करा, तुमच्या मुलांना सांगा, घरातल्या लोकांना सांगा, तुम्ही स्वतः अप्लाय करा, बघा यश आपलं आहे, आपलं आहे आणि आपलंच आहे आणि आपण यशस्वी होणारच आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी 3-4 दिवस बाहेर असल्यामुळे व्हिडिओ लेट आला हा माइंड टॉकचा, तर यापुढे व्हिडिओ रेग्युलर येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा, स्वतःच्या जीवनाचं प्रोजेक्शन करा आणि बघा आपल्याला किती आनंद आणि समाधान मिळतंय ते. धन्यवाद. राधा प्लीज आवाज नको, 2 मिनिटं. जेव्हा आपल्या जीवनामध्ये भरपूर काही गोष्टी करायच्या असतात, भरपूर काही करून दाखवायचं असतं, त्यावेळेला आपल्यासमोर खूप काही गोष्टी करणं गरजेचं आहे. काय? आणि अशा प्रकारे तुम्हाला आजूबाजूला जर कोण असेल, समजा कोण लहान मुलं असेल, तर अशा प्रकारे तुम्हाला कॉल येणार आहेत आणि तुम्हाला डिस्टर्बन्स होतो, पण तुम्हाला त्याही गोष्टी एन्जॉय करायच्या असतात. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नक्की करा.